शिक्षणाच्या आईचा घो या सिनेमात तुम्ही पाहिलंच असेल की अभ्यासात कच्चा असल्यामुळे बाप आपल्या मुलाला मारतो आणि तो मुलगा कोमात जातो. तर एरवी सुद्धा पालक अभ्यासावरून आपल्या मुलांना मारहाण करतातच. पण सांगली जिल्ह्यात एक अशीच घटना घडली आहे की बापाने मुलीला मारलं आणि त्यात त्या मुलीचा जीवच गेला. होय, खरंय. सांगलीमधील आटपाडी तालुक्यातील Nelkaranji गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. 12वीत शिकणाऱ्या Sadhana Bhosale या हुशार विद्यार्थिनीला नीटच्या चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे रागाच्या भरात तिच्या वडिलांनी लाकडी खुट्याने बेदम मारहाण केली. विशेष म्हणजे मारहाण करणारे वडील स्वतः खाजगी माध्यमिक शाळेत प्रिन्सिपल आहेत. या मारहाणीत साधना गंभीर जखमी झाली आणि अखेर तिचा मृत्यू झाला. चीड आणणारी ही घटना शुक्रवारी 20 जून 2025ला रात्री 9:30च्या सुमारास घडली. साधना ही विज्ञान शाखेत 12वीत शिकत होती आणि डॉक्टर बनण्याचं तिचं स्वप्न होतं. Nelkaranji या ठिकाणी धोंडीराम भोसले यांचं कुटुंब राहतं. पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा त्यांचा परिवार आहे. धोंडीराम भोसले हा नेलकरंजीमधील एका शाळेत प्रिन्सिपल आहे, तर त्याची पत्नी प्रीती भोसले या गावच्या माजी सरपंच राहिल्या आहेत. मुलगी साधना ही आटपाडीमधल्याच एका निवासी महाविद्यालयात 12वीचं शिक्षण घेत होती. साधनाला 10वीत 92% गुण मिळाले होते आणि अशा स्थितीत मुलीला डॉक्टर बनण्याचं संपूर्ण कुटुंबाचं स्वप्न होतं. त्यामुळे मेडिकल प्रवेशासाठी साधनाने नीटचा अभ्यास सुद्धा सुरू केला होता. ती ज्या महाविद्यालयात शिक्षण घेत होती त्याच ठिकाणी नीट सराव परीक्षेच्या सरावासाठी परीक्षा घेण्यात आली, ज्यामध्ये तिला कमी गुण मिळाले होते. विशेष म्हणजे घटनेच्या 2 दिवस आधीच साधना हॉस्टेलमधून नेलकरंजीतील आपल्या घरी आली होती. 10वीच्या परीक्षेत तिने 92.7% गुण मिळवले होते. पण नीटच्या चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे तिचे वडील धोंडीराम भोसले संतापले. परीक्षेत कमी गुण कसे पडले असं विचारत त्यांनी रागाच्या भरात साधनाला घरातच लाकडी खुट्याने मारहाण केली. पण पप्पा, तुम्ही तरी कुठे कलेक्टर झालात, तुम्हालाही कमीच मार्क पडले होते ना, असं उलट उत्तर साधनाने दिल्यामुळे तिच्या वडिलांचा राग आणखीन वाढला आणि त्यांनी तिला आणखीन मारहाण केली. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे मारहाणीनंतर तिला तातडीने रुग्णालयात नेण्याऐवजी धोंडीराम भोसले दुसऱ्या दिवशी सकाळी योग दिन साजरा करण्यासाठी शाळेत गेले. घरी परतल्यानंतर त्यांना साधना बेशुद्ध अवस्थेत आढळली. तेव्हा तिला रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. साधनाची आई प्रीती भोसले यांनी या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानंतर रविवारी 22 जून 2025ला धोंडीराम भोसले यांना अटक करण्यात आली.
साधना ही आटपाडी येथील महाविद्यालयात राहत होती आणि 2 दिवसांपूर्वीच ती घरी आली होती. तिच्या हुशारी आणि डॉक्टर बनण्याच्या स्वप्नाबद्दल गावात चर्चा होती, पण फक्त एका चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे तिचा हाकनाक बळी गेला. दरम्यान या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून शैक्षणिक दबाव आणि पालकांच्या अवास्तव अपेक्षांवरून पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे, पण परीक्षा, रिझल्ट, करिअर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण कोणाच्याही जीवापेक्षा नाही.